कृती आहे सोंगट्या आणि शब्द. आता या भाषिक उपक्रमामध्ये सर्वप्रथम आपण विद्यार्थ्यांना एक मुळाक्षराचा चार्ट घेऊया आणि त्यावर आपण त्यांना सोंगट्या फेकायला सांगूया. ज्या मुळाक्षरावर सोंगटी येते त्या मुळाक्षरापासून त्या विद्यार्थ्याने कमीत कमी 10 शब्द आपण त्यांना लिहायला सांगायचे. यामुळे काय होईल, तर यामुळे मुलांचे जे अनुलेखन आहे, जे त्यांची कल्पनाशक्ती आहे या विकसित होतात. विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला एक भाषिक खेळ घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे एक वर्णमालेचा चार्ट आहे. त्या चार्टवरती तुमच्यापैकी एका मुलाला मी उठवणार आणि त्या मुलाला मी या चार्टमध्ये माझ्या हातात एक सोंगटी आहे, ती सोंगटी मी त्याच्यावरती तुम्हाला टाकायला सांगणार. ज्या मुळाक्षरावरती ही सोंगटी जाईल त्या मुळाक्षराचे 5 शब्द तुम्हाला सांगायचे आहेत. हा भक्ती उठ, उठून उठ. हा, तुझा शब्द कोणता आलाय तो सांग.
माझा शब्द ढ, ढग.
बस खाली. हा चला, हा उठ. हा, कोणता शब्द आलाय तुझा?
ब.
हा.
बदक, बबन, बाबा.
हा चल. हा परत एकदा हळू. हा चल. हा माझा शब्द.
माझा शब्द च आलेला आहे. चमचा, चष्मा.